तर गाईज, आमची ना मूर्ती ना, म्हणजे सर्वांच्या मूर्त्यांचा काहीतरी सीन झाला, चेंज झाल्या.
घेऊन गेला.
कोण कोणाचे घेऊन गेले. एवढी भारी झाली त्या मूर्तीचा फोटो बघा, तुम्ही बाजूला टाकेल मी.
फर्स्ट टाइम ऐकतो ते कोणाची पण मूर्ती.
नाही, तशी डोंबिवलीला पण ऐकलेला मी असेल.
ताई, मी रेडी करू. हे बघ ताई, मी इथे नव्हतो, मी 4 दिवस झोपलो ना, मला पेंगायला आलं, मी घरी गेलो, पडलो असतो मी मूर्ती.
आपल्यासोबत डेंजर सीन झाला, यांच्यासोबत पण झाला.
सेम आमच्यासोबत.
हा, आम्ही.
गाडी. शौर्य, तू कुठे चालली?
सुरू उंदी.
बाबू, तुला कोणी मारलं? हा भाऊ, कोणाचं नाव घेतो? बाबू, तुला कोणी मारलं?
दरवाजात लगेच बाहेर पडत.
हे गुड्डी, मी कधी मारलं बाबू? कोणी?
अक्षय यांना का मग थांबवले आहेत कोणाचे?
कल्लू भाई को लेके जा रहे हैं डेकोरेशन पोहोचाने भाई. हे गाईस, तर आता ना मी जस्ट ना दोन डेकोरेशन दिले, ते पण टेम्पोमध्ये जाऊन देऊन आलो. एवढी मेहनत केली ना आज मला स्वतःचा ना, म्हणजे स्वतःचा मला स्वतःवर असा प्राऊड फील झाला. कारण का तुम्हाला सांगू, खरंच मी जे डेकोरेशन दिलं ना, नेहमी त्या डेकोरेशन माझी चुकाचे, दोनदा तरी अलग अलग चुकाचे, पण ह्या टायमाला जो सीन झाला ना, एवढा भारी डेकोरेशन झाला, एवढा भारी झाला ना, सो आम्ही हॅप्पी आणि सर्वात बेस्ट झाला डेकोरेशन. सो आता मी दुकानात होतो सकाळपासून, दोन्ही दिवसाचे, आज पण नाईट आहे. तर आता मी कुठे चाललो माहिती आहे अगोदर? तर आता मी जाणार. तर काय, आता मी डायरेक्ट घरी आलो. पहिले फ्रेंड्सच्या घरी होतो, पहिले आंघोळ बिंघोळ करतो मस्तपैकी. कपडे घालत बघायची माझी, हे बघा, बघा कपडे मार्केटामध्ये एवढे घाण होतात ना, वाईट. आता कारण का पाऊस पडला, मी पण वाईट कपडे घालून जातो चुकून सकाळी लवकर उठून घाईघाईमध्ये. तर काय नाही, आता आपण जाऊया, पहिले आंघोळ करू, फ्रेश होऊ, मस्त कपडे घालू दुसरे, तसंच निघूया डायरेक्ट गणपती बाप्पाला आणायला. आणि तसंच मला एक ऑर्डर पण द्यायची आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. मला बघा तर, मला बघ.
इतनी एनर्जी लेके तुम वीडियो कैसे बना सकते हो? इतना थक गए हो. बघा हालत नाही बिचाऱ्यांची. काय बोललं?
किती लोकांच्या घरी गेलतो. गाईस, तर ना मी घरी आलतो आणि त्याच्यात फ्रेश झालो, आंघोळ केली आणि मार्केटात खूप मागलेलो. आणि मला वाटलं आता रात्री 12-1 वाजता गणपती न्यायचा आहे, पण हे बोलतात आता सकाळी गणपती बाप्पा न्यायचा आहे. तर चला मग जाऊन द्या. तर माझी दुसरी ऑर्डर बाकी आहे, मग आता मी रात्रभर परत ऑर्डर द्यायची आहे. आता 1 वाजला आहे, तर 3 वाजता एक ऑर्डर न्यायची, 4 मग 5 वाजता. मग आपण कंटिन्यू करूया. आता तुम्हाला दाखवतो एक मोराचं डेकोरेशन, लय भारी आहे. Let's go. Last order है, चलो लेके जाएंगे अभी अपन मोन. बता के बता. Guys, आता सर्व पूजेचं सामान घेतलं आणि परत ना नाश्त्याला पण घेतलेलं आहे. हार, फुलं, जे जे लागेल ते सर्व घेतलं, कारण का आपलं घरचंच दुकान आहे, काय टेन्शन नाही. पण ना दुर्वा, तुळशी, बेल आपल्याकडे नसतं ते, तर ते सर्वीकडनं दुसरीकडनं घेतलं. आणि मार्केटात राहून पण ना नाही म्हणजे ठीक आहे, म्हणजे आता घेऊन आलो. आणि एवढी गर्दी नाही, पण ह्या टायमाला गाईज काल आमच्या मार्केटामध्ये ना खूप कमी प्रमाणे म्हणजे गर्दी ना पर्सेंटेज कमी झाले, कारण का रोडचं काम चालू आहे ना त्याच्यामुळे. सो एवढा खास काय झाला नाही म्हणजे ह्या टायमाला गणपती सर्वांचा म्हणजे झाला ठीकठाक, पैसे लॉस बीस तर नाही झाला कोणाचा, पण जसा पाहिजे तशी मजा नाही आली. तर ठीक आहे, आता आपलं झालं सर्व, तर आपण घरी चाललो आहे आणि आता गणपती बाप्पा आणायला जायचं आहे. तर मी कपडे पण घेतले नवीन, ते ब्लॉगच नाही कंटिन्यू केला. आता ना रेग्युलर ब्लॉग कंटिन्यू करायचा, पण चार्जिंगचा प्रॉब्लेम होतो म्हणून काय होत नाही गोष्टी. आता बंटीने पण काम चालू केलं आहे घरी POPचा. सो मी बंटीला पण 2 दिवस झाले भेटलो नाही विचारला, पटकन जाऊ बंटीला भेटू पहिले घरी. आणि वडापाव त्याला पण आणले नाश्त्याला, तर त्याला वडापाव बिडापाव देऊ. कंटिन्यू राहू आजपासून. गणपती बाप्पा मोरया. तर ह्या ब्लॉगमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, सर्वात जास्त गणपती बाप्पा मोरया कमेंट आल्या पाहिजे आपल्या बाप्पाला. चलो सकाळी 5 फळं घेतले मार्केटमध्ये, 5 फळं 200 रुपयाचे, पण आपण मार्केटवाले म्हणून आपल्या 150 रुपयाला दिले 5 फळं. तर काय आलं, 5 फळांमधले एक फळच कुठे दिसत नाही, कुठे पडला ते शोधून थकलो मी. तर 5चे 4 फळं झाले आणि दूध बीत घेतलं आणि फुलं बिलं. जेव्हा आपले पप्पा आपल्यासाठी आणायचे ना तेव्हा समजायचं म्हणजे पप्पा एवढं आणतात आपल्या काही सांगतात. जेव्हा आपण विकत आणतो ना सर्व गोष्टी तेव्हा आपल्याला कदर समजते. आता मी सॉरी, तर मी आता ना म्हणजे आमचा संसार चालू झाला ना आता दोघांचा, न्यू संसारसारखाच वाटतं आम्हाला. सर्व गोष्टी आणि सर्व जपून सर्व करायचं ना मजा येते, पण समजतं तेव्हा माणसाची कदर. आता एक एक रुपयाचा कदर समजायला लागली.
तर आज परत आली माही घरात. सोरू माही चालली. ए आत नको जाऊ, मामी घाबरते बाबा. ए दरवाजा लाव, दरवाजा लाव. हा मम्मी तुला बोलवते ती. स्वरू इकडे ये. स्वरू अगं मांजर कोल्हा नाही.
भाई मजा आया.
रिएक्शन बघितली का? वाघ आल्यासारखी रिएक्शन दिली का मम्मी?
माई कशाला आली का इकडे?
पकड माईला, पकड पकड. कुठे गेली?
चल चल, तुला आंघोळ घालून कपडे घालायचे, चला. माई गेली.
कुठं?
तर गाईज मी घरी आलो तर एसके तिकडे बसली आणि बघतो तर काय रांगोळी काढत होती. रांगोळी काढून झाली पण. हा बघा शोरू बघा, मी कुठे गेला गणपती बाप्पा? माई कुठे बाबू? आमच्याकडे माऊ आली आहे गणपती बाप्पाच्या रूपात. माऊ कुठे आहे आपली? भाऊ तुला आणू का मांजर आणू? हे बघ माऊ,
आपल्या घरात एक मांजर डेंजर बिटली आहे, माहित नाही का आतमध्ये बसली.
हे बघ, हे बघ. तर काय आता बघा एसकेने ना रांगोळीसाठी पूर्ण हे मांडलं आता चिपकोला. हे जे रील आली आहे इथे इंस्टावर, आता फुलांचा रांगोळी काढते. आम्ही चाललो आता बाप्पाला घ्यायला. सो सर्वजण निघलेलो आहे, एसके बाबू. बाबू कुठे चाललो आपण?
कुठे चाललो?
जाऊ दे, जाऊ दे,
शी वाईज एक गाडी पुढे गेली आणि इकडे मी माझ्या लेकराला आणि माझ्या जानूला घेतलेलं आहे. असं आम्ही कधी असं जानू नाही बोललो, आम्ही जसं करून बाबू बाबू बोला असं एसकेला घेतलं मी आणि बाबूला घेतलं. आणि आता आम्ही चाललो आहे कुठे?
बाप्पा आणायला घरी आमच्या, है ना सौरू?
बाबा आणायला.
बोल.
टाइम झाला, टाइम झाला, पण बिचारे माझ्याकडे थांबलेले, कारण का तुम्हाला माहिती आहे तुमचा दादा नाईट करून दुकान करून चष्मा घालायचं कारण आहे.
मी ब्लॉग पण आता स्टार्ट केला, आता स्टार्ट करूया.
हा बघा, हो का? नाही मी केलंय सकाळचं दोन बघा माझे, पण ठीक आहे काय नाही. बाप्पा एकदाच येतात, नाईट अशा आपण 10-20 मारू शकतो. वर्षातनं हा सण करायसाठी जी आपली मजा असते ना ती कुठेच नाही.
मजा असते. आई, हे कुठे भेटलं?
हे खाली पडले याच्या आतमध्ये.
कधीच शोधते माझ्या हेअरस्टाईल साठी वापरते मी.
हो, भेटलं ना बघ ना.
साडी अशी वाटते जरा वेगळं काय
तर शुभम आणि काका ते पुढे गेले, बाबा पण पुढे गेले. तर साडी मला नाही आवडली, ही साडी काय अलग वाटली, युनिक साडी वाटली एसकेच्या कलेक्शन मधली माझ्या आवडीच्या वर्षात ना, कारण का असा कलर माझा फेवरेट आहे, तिला पण माहिती आहे एक असा शेड मध्ये मद्रासी.
शेड, काहीतरी वेगळं शेड आहे.
आणि गजरे पण आणले तुला मी येताना, बाबू गजरे आणले, फ्रूट बीट आणले, सर्व घेतलं. बाजारात ब्लॉक काढायला मोबाईल असताना चार्जिंगच नव्हती.
तेवढ्या चिखलमध्ये कसं तुम्ही चालतात, मला तेच त्या दिवशी आणतो एक दिवस.
सो चलो. चिक्कल सर चिक्कल माझे बुट बुट ते बघ थैलीत बघ.
डेंजर. ते आता वॉशिंगलाच द्या डायरेक्ट.
जाऊ दे.
सरू, तू कुठे चालली?
खरंच खूप मेहनत असते पैसे कमवायला, पण काही नाही, मेहनत घेऊच आहे.
कुठे चालली तू?
सबर का फल बाप्पा आणायला.
बाप्पाला आणायला. काय?
गाईस तर आपल्यासोबत डेंजर सीन झाला, यांच्यासोबत पण झाला.
सेम आमच्यासोबत पण झालं.
हा आम्ही डोंबिवलीला ना मी न्यूज बघितलेली, तर आमची मूर्ती ना बोला का त्याला त्याच्या
आमची असं कसं तो घेऊन गेला? आता तो बोलतो दुसरी मध्ये आता वेळ लागेल.
वेळ मी ना मग तीच पाहिलं.
ही लोक बघ कोण आहेत हे बघ तिकडे.
6 तास झाले थांबले.
ती कोण लोक आहे बघ, ते थांबलेत.
वेट करत काय त्याला सिच्युएशन.
ताई मी रेडी करू. हे बघ ताई, मी इथे नव्हतो, मी 4 दिवस झोपलो नाही, मला पेंगायला आलं, मी घरी गेलो, पडलो असतो. मी मूर्ती रेडी आहे असं सांगितलं नाही.
तर गाईज आमची ना मूर्ती ना म्हणजे सर्वांच्या मूर्त्यांचा काहीतरी सीन झाला, चेंज झाल्या, कोण कोणाचे घेऊन गेले यायला लागले.
नाही, तो घेऊन गेला जबरदस्ती मूर्ती. अरे आपण एक तास अगोदर जरी आलो असतो ना तरी पण इथं यांनी फोन केला असता आपण 5
एवढी भारी झाली त्या मूर्तीचा फोटो बघा तुम्ही बाजूला टाकेल मी. तर बघा ना आता ही मूर्ती देतो आम्हाला रेडी करून अर्जंटमध्ये, कसं काय होईल काय सांगायचं तुम्हाला सांगा.
हा सीन मी फर्स्ट टाइम ऐकतो की कोणाची पण मूर्ती कोण घेऊन.
नाही तशी डोंबिवलीला पण ऐकलेला मी असेल.
पण झाले आता चला, मला वाटलं नाही असं होईल.
हा हा, मला पण नाही वाटलं की असं कोण मूर्ती घेऊन जाईल.
आम्ही ना तिकडे ना मूर्ती ना बुक पण केली, ॲडव्हान्स पण दिलेला, पण ना त्यांचा ना जो बनवणार होता ना तोच पळून गेला. आणि ना त्याच्यामुळे कोण म्हणजे ज्यांची दगडूशेठची मूर्ती होती ना, तर ज्यांची दुसऱ्याला गेली, आमची दुसऱ्याला गेली, तर आम्हाला मूर्तीच नाही भेटली. मग आम्हाला फायनली ते एक जिजू आहे त्यांनी अरेंज करून दिली वाडेघर गावामध्ये. खूप मस्त एकदम ना म्हणजे मूर्त्या बनवतात आणि ना खूप जुनं आहे, 40-50 वर्षाची. तिकडे मूर्ती एक रेडी होती, तर तिकडे गेलो आम्ही, बघितली मूर्ती गणपती बाप्पाची आणि ना मला आवडली. मग डायरेक्ट आम्ही बुक करून टाकली, बुक नाही डायरेक्ट घेतलीच तिकडे जागेवर. त्यांनी मला जरासा पेंट बिंट करून दिला. तर आपण त्याचं कापड बिपड ना तो चेंज केला, पहिले लाल होता, आपण त्याला व्हाईट करणार आहे. तर बघा पुढे. आता आपल्याला अर्जंटमध्ये मूर्ती भेटली गणपती बाप्पाची, तिथं आपली नशिबात नव्हते. काय सांगू तुम्हाला, एवढा डेंजर सीन झाला ना, आता सीन कोणासोबतच नको व्हायला. तर आता आपण परत आपण जिथे डेकोरेशन दिली ना मूर्ती तिकडेच फक्त हे आता जे रेड आहे ना आपण ते व्हाईट करूया. तर दादा त्यांनी आपल्याला भेटली इथे या कारखान्यामध्ये मूर्ती रेडी होती नशीब. हा हा ना, अरे स्कॅम झाला आपल्यासोबतच. सेम डोंबिवली सारखा स्कॅम झाला. मी तीच व्हिडिओ भाई घरच्यांना पाठवली त्या दिवशी. आणि तो कलाकार होता, यांचा पळून गेला. आणि भाई अरे सर रात्रीपर्यंत होती, रात्री यायला होता तर आम्ही सकाळी गेलो ना आता तर नेली दुसरी हसायला लागली ना आता, खुश झाली फायनली. फक्त हे वाईट करून घेऊ तिकडनं. आणि म्हणजे येस नो 25% येस नो वर आहे तरी करू. म्हणजे तिकडे दिलं कपडा चेंज करून तर करू. नाही लाल लाल कसं माहिती का, डेकोरेशन लाल लाल आहे आपलं, वाईट लागेलच.
नाही, राहून दे कॉन्ट्रास्ट.
सध्या हे केलंय ना, कलर मारले ना पाट कलर.
ह्याच्यापेक्षा भारी मूर्ती कुठेच नसते भेटली आपल्याला ह्या टायमाला अर्जंटमध्ये.
आता बनवले तुम्ही?
नाही रेडी होता ती बघ, अजून एक रेडी होती दुसरी, पण नका बघू तुम्ही आता.
ही पण आहे एक, इथं पण आहे, ती पण एक आहे तिथं.
दादा दादा कामाला आले आपल्या आणि दादाने मूर्ती शोधली शेवटी. नशिबात असतो ना तेच भेटतो का. का दादा?
नाही, खूप मस्त आहे पण खूप मोठी आहे.
हा दादा, दादा सेम होता का?
अशा टाईप मध्येच होती पण एकदम याच्यापेक्षा अजून व्हाईट.
सेम आवडली नाही. आम्ही आता नसते ना ती भेटली, ही नेली असती अशी पण. काय दादा अशी पण चांगली वाटते ना दादा?
नाही, तुला कलर म्हणजे
सेम होती अशी.
मी कारखानदार नाही.
नाही नाही काहीच नाही, अशी नेली असती डायरेक्ट आपण.
हा.
हा का?
अजून एक आहे ती तिकडे. आपा भेटले आणि ना जे आता खुशी आहे ना ती चांगलीच आहे. म्हणजे जे नशिबात असतं ते भेटतो, दुःख नाही म्हणजे असं. पण असं कोणासोबत झालं
झालं होतं आम्हाला, झालं होतं.
का बोलतेस की
चलो बाप्पा आले तर फायनली.
जे काय शिकायला भेटलं तुम्हाला आज?
खूप खूप आम्हाला थांबवलं सकाळ. हो ना,
मला शिकायला भेटलं काहीच.
वेळेचं महत्व.
खरं बोलू ना, तुम्ही गणपती बाप्पाच्या मूर्त्या बुकिंग करेल ना कुठे पण, तर काय करा माहिती का, जास्त करून कारखान्यामध्येच करा बुकिंग. आता आम्ही बघितलं आमच्यासोबत जे झालं घटना, सेम डोंबिवलीच्या सिच्युएशन झालेली ती आपल्या इकडे सोबत सिच्युएशन झाली.
मला ना डाऊट होता की ना
काय
आपले बाप्पा एवढे ते उठून दिसत होते सिल्वर आणि व्हाईट डेकोरेशन मध्ये.
नजर लागली का आपल्या बाप्पाला?
प्रत्येकाची पहिलीच नजर त्याच्यावरच जात होती. हे कोणाचं आहे, बुक आहे का? मी माझ्यासमोर तीन जण आमची आमची असं बोलून झालं माझं. पण ते शेवटी आपल्या नशिबामध्ये होते.
तुम्ही विचार करा, आज आम्ही एक दोन वाजता घरी मूर्ती नेतोय. किती आम्ही तिथे 11 किती 11 वाजता आलतो ना, 11-12 वाजता असतो.
हा नाही, एक तास आधीच गेले आम्ही ते घेऊन.
हा ना, या अशी जरा लेट झालो रे आपण, त्याला नशिबात नव्हतं, असं काय नाही, लेट भेटा बघून फायदाच नाही आपला. एवढं गाईज एवढं खुशी खुशी निघलेलो ना घरातनं गणपती बाप्पा घ्यायला यायला, आणि इकडे येऊन काय सांगू काय झालं, कसं काय कोण असं करू शकतो. आणि खरं बोल ना, यांच्या कारखान्यामध्ये जो काम करणार होता ना तोच काहीतरी पळून गेला, काहीतरी काय झालं ते माहिती नाही. तर अख्ख्या मूर्त्या तर रेडी होत्या आणि अख्ख्या मूर्त्या तर रेडी नव्हती, आपली मूर्ती ना रेडी होती, पण ह्या माणसाला समजत नाही. ॲडव्हान्स दिले, चिठ्ठी लिहिलेली आहे आणि तुम्ही ती मूर्ती दुसऱ्या कोणतरी घेऊन गेला. तो दुसरा त्याची मूर्ती रेडी नव्हती, पण त्याने आमची मूर्ती नेली. तर तो बोलतो, मी त्याला बोललो मी नका नका नेऊ, तर तो बोला पोलीसवाला होता, त्याला जरासं दमदाटी केली, ह्याला जरासं घाबरवला आणि घेऊन गेला. घेऊन गेले तर गेले, तर त्याचं काय नाही, पण त्यांना पण लाज वाटली पाहिजे, दुसऱ्यांची मूर्ती आपण आपल्या घरी न्यायची डायरेक्ट अशी आणि बसवायची. आम्ही असं नाही जागी तर नसेल ना, आम्ही दुसरीकडे आता जाऊन ॲडजस्ट केली, तसेच केली असे ॲडजस्ट, पण दुसऱ्यांची मूर्ती न्यायची घरी जाऊन डायरेक्ट बसवायची.
आपल्या घरात कस्टमर डेंजर, त्यांना टेन्शन होता, नारळ काय घेते, गणपती भेटतो का नाही तो.
अगरबत्ती पेटव, अगरबत्ती.
त्यांना तो म्हणला ते कुठे नाव द्यायला जातील कुठे?
ॲडव्हान्स राहू द्या तुझ्याकडे. झाला नाही मी घेतलं. दे इकडे.
जाऊ दे जाऊ दे, चल भाऊ, thank you.
बाबा या
गणपती बाप्पा.
झालं का?
हा ये. तेव्हा ते पाय कापायला लागले.
ती वेगळं दिसतं म्हणून मुली त्या
हा, दोघांना आधी आता पकडले असते ना.
त्या पाटावर.
लाल
त्या पाटावरच काय समज
हा हा.
कोणाला बाबू? सर कोण आहे? बाप्पा आहे ना?
हा, जय बाप्पा आहे.
बाप्पा आहे ना? सर बाप्पा जय जय कर.
जय जय.
बाप्पा कर.
चेंज झाली का?
अर्धा ना तो हात मोठा तो एका हाताला.
ओ.
कॅन्डिड व्हिडिओ आली.
आता करा जय जय बाप्पा करा.
जय जय कर. जय तरी अर्जंट मध्ये भेटले.
हे दोघीची झाडं लागली.
15 दिवस सारखी फेऱ्या मारत होती.
रात्री मी
माझा माय बाप, माझा माय बाप. विष्णुदास रामा,
विष्णुदास रामा, जीवे भावे ओ आई, ओ जीवे भावे ओ आई, ए ओ विठ्ठले माझे माऊली.
बाबाला मिठाचा गेला.
प्रसाद दिला देवानी. मीठ म्हणजे काय असतं सांगा?
आईने मिठाचा टाकलेला तो बघा कोणा भेटला बाबाला मिठाचा. हा.
मीठ पूर्ण भरतं. पण ते काय असतं सांग ना आता त्यांना मीठ.
मीठ का टाकले? कोणी टाकले?
तुम्हाला प्रसाद औषध दिले, खा आता.
मम्मीने काय टाकले? काय टाकले?
कंपल्सरी खावं लागेल तुम्हाला, टाकायचं नाही का?
तर काही आता आम्ही बाबूला घेऊन चाललोय, त्यांच्या पिऊच्या घरी चाललोय. तिकडे पण गणपती बाप्पा आहे.
गणपती 1.5 दिवसांचा आहे म्हणून आम्ही लगेच चाललोय आणि घरी अण्णा थांबले, त्याच्यामुळे गणपती बाप्पा जवळ आपले जाऊन येऊ पटकन.
तिथे 1.5 दिवसाचे मग चाललोय.
गाडी.
शरू, तू कुठे चालली?
सुरू उंदीर.
बाबू, तुला कोणी मारलं? हा भाऊ, कोणाचं नाव घेतो?
हो, त्याला कळायला लागलं, दरवाजात लगेच बाहेर पळत गेला
बाबू, तुला कोणी मारलं? हे गुड्डी, मी कधी मारलं? बाबू, कोणी मारलं तुला?
तो. आता तुमच्या मागे लागणार आहे तो, समजायला लागला त्याला बाहेर.
आता हे मधलं सीट माहिती आहे त्याला बसायचं, तर लगेच येऊन बसतो बिसतो.
हा,
कुठे चाललाय बाबू तू?
त्याच सिटी.
मामीकडे चाललाय?
हम्म, मामीच्या घरी.
आ? चलो बोल
चला चला बरं बाबू, चला.
बोल.
बाबू हसतो बघ.
बाबू डान्स शिकला गाईस ना, तर बघा आता कसं. पाय दुखला बाबू, पाय दुखला बाबू.
सो गाईज, कोकणी लोकांची पद्धत म्हणजे असं असं गावाला म्हणजे मजा असते.
तर आता आमचा रोहन भाऊ आणि बंटी आले पाया पडायला. आम्ही इस्लो होतो, तिकडे आलो.
थांब बाबू, तो मामा गाणे लावतोय. अच्छी. आदू आता आदू नाही.
आता आदू लाव.
थांब बाबू थांब, जायचे आपल्याला.
तर गाईज फायनली आजचा दिवस संपला आहे आणि 4 वाजलेत. अजून पण मी ना बाप्पांना असं मध्ये मध्ये बघते, असं भारी वाटतं. असं वाटतं घरात आपल्या खूप असे कायमचे राहावं. पण आजचा जो दिवस होता ना, आज बोलायला जास्त भेटलं नाही, बट खूप डेंजर होता. कारण की असं वाटतं म्हणजे आम्ही कोणाचं नाव नव्हतं खराब करायचं की ह्यांनी फ्रॉड केलं, ह्यांनी फ्रॉड केलं. ज्याची ज्याची मजबुरी असते. आणि आम्हाला असं वाटतं की बाप्पा सगळ्यांमध्ये म्हणजे आम्ही जे मूर्ती बुक केलेली ती आम्हाला नाही भेटली, बट दुसऱ्या बाप्पामध्ये पण आम्हाला ते सगळे बाप्पा एकच असतात, पण नाही का आपण आपण असं डेकोरेशन करतो किंवा सिलेक्ट करून येतो की आम्हाला हीच हवी आहे. तसंच आमच्यासोबत झालेलं आणि म्हणूनच असं वाटलं की तेच हवेत तेच हवेत, बट आम्हाला दुसरीकडून वाडेकरमधूनच सेम अशी मूर्ती मिळाली. तर असं बघून आता असं वाटते की मस्त. सो झोप तर आज येत नाही, एवढी थकलो ना तरी झोप येत नाही आहे. तर जाते आता झोपते. ब्लॉग नक्की आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्यासोबत पण असं झालं आहे. आणि बाप्पाचे ना हे 5 दिवस कसे जातील ना फटाफट समजणार पण नाही. सो सगळ्यांना हॅपी गणेश चतुर्थी.
गाईज, हे जे बाप्पा आहे ना ते स्वतःहून आपल्या घरी आले. आपले म्हणजे जे बाप्पा बुक होते ना ते दुसऱ्याच्या घरी गेले. ज्या असं नशिबात तेच भेटतो. पण सर्व गोष्टी म्हणजे चांगलेच झाले, असं नाही बाप्पा ते कोणचे बाप्पा बसवले असं काय नाही, सेमच असतं काय बाबू घराला.
हो, मी आत्ताच ब्लॉग काढा थोडंसं काढणार म्हणजे
आणि तो बघ काढलं,
थोडंसंच आत्ता काढणार.
पण जे आमच्यासोबत झालं असं आमचं म्हणणं कोणासोबत नको व्हायला.
मी ना 10-10, 15-15 मिनिटांनी येऊन बघते, म्हणजे जेव्हा आपण गणपती बसतो ना तेव्हा मी तुम्हाला पहिले येऊन फोटो पाठवायचे.
हां हां हा बरोबर, इथे बसायचे ते कोपऱ्यात.
मला इथेच बसलेली असायची. मला असं वाटतं कुठे पळून जातं का काय, असं झोपेत असं मध्येच वाटतं पळून गेलं.
अरे खाली नाही, एसकेला मनामध्ये एवढी आवड आहे ना एसकेच्या गणपतीची. मी बघितली भाई, ती ना उघडी रडायला लागली. मी आश्चर्य ना, म्हणजे ना एसकेच्या पहिले, एसकेच्या खरं मग मला एसके बस चालेल. म्हणजे ना काय आलं मित्रांनो, एसकेच्या पहिले ना पहिले मला समजलं, कारण कारण का शुभम त्याने ते बोललं साईडला घेतो बोलतो, सांगत होता तो, पण इतका तो पोरगा बसला, एक मित्र भेटला, बोलतो तुम्ही बुक केलं तर केलं, बोलतो ह्याच्याकडे बुक केला गणपती बाप्पा, तुला समजत नाही का? बोललो काय काय आलं? बोलतो अरे तो मूर्ती बनवणारा तोच पळून गेला.
नाही, असं म्हणजे आपल्याला कोणाला वाईट नाही दाखवायचं आहे, कोणाला काय वाईट नाही करायचं आहे, असं आम्हाला आवडत नाही.
ठीक आहे, त्या दोघांनी सपोर्ट केला, म्हणजे बंद पण नाही केलं, त्यांनी हार नाही मानली त्यात ते तिघींनी, म्हणजे ते एक दोन बाई होत्या आणि त्या पोराने हार नाही मानली, ठीक आहे. पण त्यांनी थोडंफार केलं, पण त्यांच्याकडनं नाही झालं म्हणून आम्ही दुसरीकडनं गणपती बाप्पा बुक, ही जी बुकिंग केलेली ना ती नाही भेटली आपल्या, तर ही जी होती तिकडे
आणि ज्यांनी पण नेली ना त्यांना नंतर समजलं का आमची होती यांची होती, ते बोलले पण का माहिती नव्हतं आम्हाला तुमची, असं तसं, म्हणजे भरपूर मिस्टेक झाल्या सगळ्यांकडनं.
मित्रच होता, मित्रांच्याच घरी गेले. चला जाऊन द्यायचे होते ते चांगल्यासाठीच होतो पण ना.
पण जाऊन द्या, सेम बाप्पा भेटले आम्हाला म्हणजे वाडेकरवरनं. दाजींना पण आम्ही thank you बोललो का बाबा आम्हाला ऐन टाईमला सेम मूर्ती बघायला, सेम म्हणजे चेहरा वगैरे पूर्ण सेम आहे, फक्त थोडं वर्क डिफरंट आहे.
हां ते
पण त्यांनी म्हणजे ऑलमोस्ट आम्हाला लगेच देऊन टाकली, कारण खूप लेट झालं, 4-4:30 झालेले.
पण आपल्या मूर्तीचा फोटो टाकतो बाजूला, म्हणजे मस्त होतं, म्हणजे त्या हिशोबाने मी डेकोरेशन केलं होतं. चला नशिबात जे असतं ते चांगल्यासाठीच असतो. तर बघ किती वाजले माहिती आहे? 4 वाजले. मी आता घरी आलो आहे आणि मला 6-7 वाजता जायचं आहे. आता बाई बाबू लव you. Me cutie Ganpati Bappa बघत बसलेली, कशी रडली ना माझी बायको, रडायला लागली नाही जसं समजलं तिला बाबाला पहिले प्रँक करतोय, नंतर रडायला लागली, रडायला लागलेले, नंतर मला समजलं मग काय करू मला समजत नव्हतं. पण मला असं गणपती सणासुदी कोणाला असं बोलावं उलटा मारावं असं काय वाटतच नाही. जाऊन दे आता, म्हणजे आपलीच ना किती जणांची केलं मूर्ती तशाच
सगळ्यांचं असंच झालं, भरपूर टेन्शन झालेलं.
पास नाही झाला पाहिजे कोणासोबत. दोनदा झाली कंप्लीट, तशी डोंबोली झाली जे सीन आमच्यासोबत Kalyan मध्ये झाला आणि तेच व्हिडिओ मी ग्रुपवर पाठवलेली.
हां, मी आत्ता बघितली, मला आत्ता आली रील्समध्ये मगाशी.
तर मी रील टाकणार आम्ही बनवून.